नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला तयारी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती. आणि जसं की मित्रांनो, ग्रु ग्रुप डीच्या जी एम सीच्या सांगली मिरजच्या जागा इथे आलेल्या आहेत. जवळपास दोनशे छप्पन प्लस जागा इथं तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे अडीचशे प्लस जागा आहेत मित्रांनो. खूप मोठी संधी आहे आणि याची सर्वात पहिली इन्फॉर्मेशन आपण आपल्या चॅनलवरती देत आहोत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या पाठवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्या संस्थेचं नाव आहे शासकीय वैद्यकीय विद्यालय मिरज. इथं तुम्ही पाहू शकता, ज्याच्या जागा आहेत सत्तेचाळीस जागा आहेत मित्रांनो. आणि या पूर्ण ह्या नऊ संवर्गासाठी या जागा आहेत मित्रांनो. आणि तुम्ही इथं वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजारपर्यंत तुम्ही या वेतन श्रेणी बघू शकता मित्रांनो. तर या सत्तेचाळीस जागा आहेत. आणि पुढं जर बघायला गेलं आपण तर शिपाईसाठी सहा जागा आहेत, चार जागा ह्या शवविच्छेदन परिचर, शवविच्छेदन कक्ष परिचरसाठी सहा जागा आहेत. आणि या मित्रांनो, तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर जास्त शोधाशोध करावी लागत नाही किंवा या जागा तुम्हाला बघायला मिळतील इथं. तर इथं मित्रांनो, ज्या वसतिगृह सेवक आहे त्याच्यासाठी अकरा जागा आहेत आणि या पूर्ण टोटल सत्तेचाळीस जागा आहेत. त्यानंतर दुसरी जी संस्थेचं नाव आहे शासकीय विद्यालय रुग्णालय मिरज, आणि त्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही इथं जागा बघून घ्या. जास्तीत जास्त जागा जर बघ बघायला गेलं तर या दोन नंबरच्या पोस्टसाठी आहेत, कक्षसेवक रुग्णसेवकसाठी चौदा जागा आहेत मित्रांनो. आणि जर पुढं बघायला गेलं तर यासाठी ऐंशी जागा दिलेल्या आहेत त्यांनी. प्रयोगशाळा परिचरची तुम्हाला ही सोळा नंबरची पोस्ट जर बघितली तुम्ही तर यासाठी मित्रांनो सोळा जागा आहेत. ह्या जास्तीत जास्त जागा इथं तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर तिसरी जी संस्था दिलेली आहे पद्म पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय, इथं मित्रांनो हे बघून घ्या तुम्ही. त्यासाठी पण मित्रांनो हे संवर्ग सेमच आहेत, जागा इथं तुम्हाला वेगवेगळ्या बघायला मिळतील. आणि खूप मोठी तसं बघायला गेलं तर मेगा भरतीच म्हटली पाहिजे ही, की दोनशे छप्पन जागा आहेत. आणि इथं पहारेकरीसाठी सुद्धा जागा आहेत मित्रांनो, जे की दहावी पासवर असतात. कक्षसेवक, इथं कक्षसेवक ही पहिली पोस्ट बघा मित्रांनो, एक्कावन्न जागा दिलेल्या आहेत तुम्हाला. तसेच पहारेकरीसाठी तेरा जागा आहेत. जर तुम्हाला इथं इथं बघ बघू शकत असाल तर तर तुम्हाला कळेल की तेरा जागा पहारेकरीसाठी आहेत. इथं बघा मित्रांनो, पहारेकरीसाठी तेरा जागा आहेत. शिपाईसाठी दहा जागा आहेत. मित्रांनो, कसं असतं, ज्यावेळेस स्पेशलायझेशन मागितलं जातं तुम्हाला, जसं की क्ष किरण सेवक असेल, यासाठी तुम्हाला स्पेशलायझेशन लागतं, तुम्हाला त्यातली डिग्री लागते. तर इथं तुम्ही सगळेजण अप्लाय करू शकत नाहीत, पण पण मित्रांनो जर तुम तुम्हाला बघा तुम्ही बघायला गेलात तर शिपाई असेल, पहारेकरी असेल, या जागा जास्तीत जास्त दहावी बेस असतात. जर आप आपल्याला एक आपलं नोकरी मिळवायचीच असेल दहावी पासवाल्यांना तर ही मो खूप मोठी सुवर्णसंधी होऊ शकते. आणि जी लोकं दहावी पास आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा आणि त्यांना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. इथं बघू शकता तुम्ही धोबी या पण जागा तुम्हाला बघायला मिळतील. तसेच बाह्य रुग्णसेवक असेल, या सगळ्या जागा या दहावी पासवर असतात. हे स्वयंपाकी मद मदतनीस यासाठी कोणतीही एलिजिबिलिटी अशी फार मोठी डिग्री पाहिजे असं काही नसतं. तर इथं तुम्ही दहावीवाले पण फॉर्म भरू शकता. आणि तसंच खाली जर बघायला गेलं तर यातलेच एकवीस संवर्गासाठी ही या जागा आहेत. आणि मित्रांनो एकच फॉर्म अप्लाय करायचा असतो, त्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म अप्लाय करायची गरज नाही. एकशे अठ्ठावीस जागा आहेत मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. एकशे अठ्ठावीस जागा तुम्हाला इथं बघायला मिळतील. थोडंसं मी झूम करून दाखवतो तुम्हाला. इथं एकशे अठ्ठावीस जागा आहेत. आणि शिंपीसाठी जर तुम्ही पगार बघायला गेला तर सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशेपर्यंत तुमचा पगार असतो. मिस्त्री का कम फिटर कार्पेंटर अशी पण एक पोस्ट आहे, तर त्यासाठी पण सोळा हजार सहाशेचं तुम्हाला स्टार्टिंग मिळते मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही. पण त्यासाठी एकच जागा आहे. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. त्यानंतर इथं तुम्हाला बघायला मिळेल की संस्थेचं नाव आहे आरोग्य शिक्षण पथक तासगाव, ही एक संस्था आहे. आणि त्याच्या प्रयोगशाळा परिचर असेल, शिपाई असेल, दंत परिचर असेल, स्वच्छता सेवक असेल, स्त्री कक्ष सेविका, आया ही ही महिलांसाठी ही महिलांसाठी जागा असते मित्रांनो. तर त्यासाठी पण दोन जागा आहेत आणि टोटल यासाठी आठ जागा दिलेल्या आहेत त्यांनी. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर जाहिरात ही प प्रसिद्ध आज झालेली आहे. आणि ऑनलाईन करायची तारीख मित अर्ज करायची तारीख मित्रांनो एकदा बघून घ्या, चौदा नऊ दोन हजार पंचवीस. मित्रांनो याच्यावरती लक्ष ठेवा, चौदा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करणं सुरू होणार आहे. आणि अंतिम तारीख याची चार दहा, म्हणजे आत्ता काही अर्ज नाहीत करायचे तुम्हाला, पण तुम्ही तयार राहा, याच्यासाठी अभ्यास चालू करा. आपल्या चॅनलवरती आपण डेली पी वाय क्यू टाकत असतो. पी वाय क्यू जे टी सी एस घेते आणि ते आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. शॉर्ट्समध्ये असतात, पाच सेकंद दहा सेकंद फक्त लागतात वाच वाचण्यासाठी, पण हे पाच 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 करून पाचशे प्रश्न हजार प्रश्न कधी होऊन जातील मित्रांनो कळणार पण नाही. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला असेल तर धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत.